नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे संडे, तर मी आज बनवते मुलांसाठी चिकन सूप. तर इथे अर्धा किलो चिकन घेतलं मी, स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. एक चमच मी हळद टाकली, तर एक चमच आपण याच्यात मीठ टाकू, चवीप्रमाणे मीठ टाका. आणि याच्यात दुसरं काय टाकायचं नाही, आपण पहिलं चिकन ना फक्त मॅरिनेट करून घ्यायचं आहे, जास्त नाही, फक्त दहा पंधरा मिनिटासाठीच ठेवायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा चिकनला हळद मीठ आपण लावून घेतलं आहे. आता असं दहा पंधरा मिनिटासाठी आपण साईडला ठेवूया. आता इकडे आपण एक टोप घेतला आहे, तुम्ही हवं तर कुकरमध्ये बनवू शकता. कुकरमध्ये जर बनवत असाल तर फक्त दोन शिट्ट्यामध्ये शिजेल. आणि तसं पण हे चिकन बॉयलर आहे ना, ते लगेच शिजतं. दोन चमच तेल टाकलं आहे, एक मोठा कांदा असा बारीक कट करून घेतला, थोडासा कढीपत्ता टाकला. आणि झटपट आणि साधी सोपी रेसिपी दाखवली मी तुम्हाला, मुलांसाठी बनवत होते तर बोललं चला व्हिडिओ काढूया. कांदा आपल्याला थोडासा गुलाबी करून घ्यायचा, जास्त डार्क गुलाबी नाही करायचा. हे बघा थोडासा गुलाबी झाला आहे. आता याच्यात मी अद्रक आणि एक हिरवी मिरची फक्त असं ठेचून घेतले. तुम्ही मोठ्या माणसासाठी बनवत असाल तर बरोबर तिखट आवडीप्रमाणे जास्त टाकू शकता, पण मी फक्त एकच मिरची टाकली याच्यात. आता आपण याच्यात आपलं मॅरिनेट केलेलं चिकन टाकूया. हळद मीठ याला लावलेलं आहे म्हणून मी हळद मीठ याच्यात काही टाकलं नाही. आता याला याच्यामध्ये पाणी न टाकता आपल्याला दोन ते तीन मिनटं छान परतून घ्यायचे. आणि याच्यात मीठ आणि याला पाणी भरपूर सुटतं, अंगचं पाणी भरपूर असतं याच्यात, तर याच्यात काय पाणी टाकायची आता गरज नाही. फक्त दोन तीन मिनटं तेलामध्ये छान परतून घ्या. त्यानंतर आपण याच्यावर झाकण ठेवून पाच मिनटं असंच ठेवूया याला. हे बघा पाच मिनटं झाले तर याला अंगचं पाणी भरपूर असं सुटले, पाण्याचा एक थेंब नाही टाकला आपण, पण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. हे बघा व्यवस्थित असं अर्ध्याच्यावर आपलं चिकन शिजलंय. तर आता याच्यात आपण गरम पाणी ॲड करू. तर मी ते एक मोठा असं तांब्या भरून पाणी ॲड केलं आहे गरम, कारण हे शिजणार पण आहे. स्टॉक थोडा सूप कसं पातळच असतं ना, तर आता आपल्याला व्यवस्थित याला दहा पंधरा मिनिटासाठी शिजून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकते मी, तुम्हाला आवडत असेल तर टाका, या तर स्किप करू शकता.
आता याला झाकून ठेवूया आपण आणि छान उकळी येऊन देऊया. हे पहा, इथे मी ना दहा मिनिटासाठी शिजून घेतले आणि चिकन आपलं व्यवस्थित शिजलंय. तेव्हा सूप आपलं एकदम मस्त असं झटपट तयार झाले. आता आपण सर्व करूया. गॅस बंद करायचा आहे, गरम आहे खूप. हे पहा, तयार आहे आपलं झटपट असं चिकन सूप. तुम्हाला व्हिडिओ आवडला ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा आणि मला कमेंट करून सांगा कसं झालं. धन्यवाद.